गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो।
असे क्षणपाखरू जसे शोधित ते ठसे माणूस वाढतो. आपल्यामधला माणूस वृद्धिंगत होण्यासाठीच तर आपल्याला Bhagavad Gita शिकण्याची आणि म्हणण्याची प्रेरणा मिळते. असाच आजच्या दिवसाचा, या आजच्या महायज्ञाचा एक ठसा आपल्या मनावरती आणि बुद्धीवरती कायमचाच कोरला जाणार आहे. आता ज्या Geeta धर्म मंडळामुळे ही सगळी प्रेरणा आपल्याला मिळते त्या Geeta धर्म मंडळाची भूमिका आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करते अध्यक्ष डॉक्टर मुकुंद दातार यांना.
सर्व अध्यात्मप्रेमी, भगवत भक्तिप्रेमी आणि Bhagavad Gita प्रेमी सुहृदजन हो, बरोबर 3 वाजता Geetapaath Mahayadnya सुरू होणार आहे आणि त्याच्या आधी 8-9 मिनिटामध्ये मी प्रास्ताविक आणि आपली भूमिका मांडणार आहे. त्याच्या आधी एक गोष्ट अध्यक्ष या नात्यानं आपल्याला मी विनंती करतो की अपेक्षेपेक्षा ही संख्या वाढलेली आहे, त्यामुळं काही मंडळींना उन्हामध्ये बसावं लागतंय. पण आमचा अनुभव असा आहे की अर्ध्या एक तासामध्ये ऊन इथलं कमी होतं आणि शेवटी सगळेच आपण Geeta भक्त आहोत. विषाद योगाकडून प्रसाद योगाकडे कसं जायचं हे आपल्याला माहिती आहे आणि त्याचाच एका अर्थानं वस्तुपाठ आत्ता आपण अनुभवतो आहोत अशी मनाची समजूत घालूया. आज सामुदायिक संपूर्ण गीता पठण म्हणजेच Geetapaath Mahayadnya आपण सगळेजण म्हणून आयोजित करतो आहोत, संपन्न करतो आहोत. ही गोष्टच मुळी गीताधर्म मंडळाच्या इतिहासातील 90 वर्षाच्या इतिहासातील आणि पुण्याच्या सांस्कृतिक जीवनातील एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे, यात काही शंका नाही. या रमणबाग प्रशालेच्या पटांगणात किमान 1500 एवढी मंडळी Geeta पाठक आपण जमलो आहोत, कारण वर गॅलरीमध्येही मंडळी आहेत. 1500 जणांनी सामुदायिक Geeta पठण करणं हीच गोष्ट फार मोठी महत्त्वाची आहे. माझ्या मनात विचार येतो, हा एका अर्थानं भाग्ययोग आहे, एका अर्थानं आनंद योग आहे. तुम्ही मी सगळेच Geeta दर्शन, यातल्या दर्शन शब्दाचा अर्थ तत्वज्ञान असा घेतला तर गीतोक्त तत्वज्ञान मानणारे Geeta दर्शन विशाल पारिवारिक आहोत, एका कुटुंबातले आहोत आणि बृहत कुटुंबातले आपण सगळे एक मातृसंस्था मानतो आणि ती म्हणजे 90 वर्षापूर्वीचं Geeta Dharma Mandal. ज्या Geeta योग शिकवतो तो आपला वारसा आहे आणि एका वाक्यात सांगायचं तर सगळ्या भरतभूमीचा Geeta धर्म हा श्वास आहे, ध्यास आहे, विश्वास आहे. आता बेंद्रे सर म्हणाले, बाकीच्या सगळ्या दिवशी रोज दररोज दैनंदिन प्रवचन किंवा व्याख्यान सेवा ही सादर केली जाते. हा सुद्धा एक चमत्कार वाटावा अशा प्रकारची स्थिती आहे. 1989 पासून मंडळाच्या वतीनं 3 स्वाध्याय परीक्षा चालतात पत्रद्वारा, ज्यांची नावं गीताव्रती, ज्ञानेश्वरी प्रबोध आणि तुकाराम गाथा प्रवेश यासारखी आहेत. आणि आकडा सांगायचा तर 5000हून जास्त स्वाध्यायी या 3 परीक्षामध्ये आत्तापर्यंत उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाल्याची मंडळाकडे नोंद आहे.
वैशिष्ट्य असं की मंडळाचं स्वतःचं 50-60 वर्ष खपून तयार केलेलं समृद्ध असं संदर्भ ग्रंथालय आहे. वाचनालय नाही आहे, समृद्ध ग्रंथालय आहे, संदर्भ ग्रंथालय आहे, ज्याचं नाव Geeta भक्त नलिनी वसंत भिडे संदर्भ ग्रंथालय असं आहे. आणि त्यात एक विभाग Geeta ज्ञानेश्वरीचा खास निर्माण करण्यात आला आहे, जो दिन प्रतिदिन शुक्लेंदुवत वर्धिष्णू होतोय असं लक्षात येईल. 2012ला मुद्दा म्हणून कीर्तन संजीवनी पुष्पलता रानडे यांच्या नावानं भारतीय संस्कृती अध्ययन केंद्र आपण स्थापन केलंय आणि MPhilचा अभ्यास करणारे विद्यार्थी, MAच्या पुढं MPhilचा अभ्यास करणारे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होतात. याशिवाय मंडळाचा स्वतःचा प्रकाशन विभाग आहे. उन्हाळी हिवाळी असे बालकुमारांसाठी संस्कार वर्ग आहेत आणि या सगळ्या उपक्रमांच्या शिखरस्थानी आहे, मूर्धन्य रूपामध्ये आहे, तो म्हणजे तुम्हाला मला प्रिय असणारा Geeta धर्म मंडळाचा Geeta संथा वर्ग. हा जो Geeta संथा वर्ग आहे यामध्ये आपण अत्यंत शुद्ध, सुस्पष्ट परसवर्णानं अशा प्रकारची उच्चारणाची पद्धत कटाक्षपूर्वक ठेवतो, हे आपलं निश्चितच वैशिष्ट्य आहे. Geeta संथा वर्ग सुरू झाला 1994ला, आज 20 वर्ष झाली. हा वटवृक्ष वाढतोच आहे. ही Geeta कशासाठी शिकवायची? वसुधाताईंनी एका लेखात म्हटल्याप्रमाणे Bhagavad Gita आपल्याला प्रिय आहे, पण व्यक्ती व्यक्तीला शिकवून तिचं जीवन समृद्ध करण्याची वेगळी शाळा जर कुठली असेल तर Geeta संथा वर्ग आहे असं लक्षात येईल. पहिली 5 वर्ष या Geeta संथा वर्गाची धुरा मनीषाताई दाते यांनी सांभाळली आणि गेली 15 वर्ष वसुधाताई पाळंदे या Geeta संथा वर्गाचं संयोजन आणि संचालन करतायत असं दिसेल. Geeta संथा वर्गाचे Pune आणि शहर आणि उपनगरात 80 ठिकाणी वर्ग चालतात. 150हून अधिक शिक्षक त्या ठिकाणी श्रद्धापूर्वक, निष्ठापूर्वक, सेवाभावानं शिकवत असतात. आणि आनंदानं उल्लेख करावा असा वाटतो की 80 ठिकाणी चालणारे, 20 वर्ष चालणारे हे Geeta संथा वर्ग पूर्णपणे निःशुल्क असतात. ही गोष्ट आनंदाची आणि अभिमानाची आहे.
म्हणूनच शास्त्र शुद्ध उच्चारण करू शकणारे 1500 दिसतायत मला, कदाचित वाढतील थोड्या वेळामध्ये आणखी, अपेक्षा आमची 2000ची आहे. एवढे या ठिकाणी Geeta पाठक Geeta व्रती हे जमलेले आहेत. ही गोष्ट अतिशय भूषणभूत आहे. मुद्दाम सांगतो, आपल्यामधले 300 जण असे आहेत की त्यांनी शृंगेरीला जाऊन शंकराचार्यांच्याकडून विशिष्ट अभिमानास्पद वाटणारा पुरस्कार हा मिळवलेला आहे. 2000मध्ये 300 जण संपूर्ण Geeta कंठस्थ असणारे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या सगळ्यांचं हे संमेलन आहे. शेवटी सांगतो, Geetapaath Mahayadnya करायचा कशाला? तर भगवंतानं सांगितलंय, पत्रम पुष्पम फलम तोयम. अरे काहीच मिळालं नाही तर देवानं जन्मताच जी वाणी देऊन आपल्याला पाठवलेली आहे त्या वाणीच्या संजीवनीचा उपयोग करून शब्दपूजा बांधणं, भगवंताची योगेश्वराची शब्दपूजा बांधणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. म्हणून माझ्याशी म्हटल्याप्रमाणे थोडा उन्हाचा त्रास झाला तर आपण सहन करूया. शब्दपूजा. एक गोष्ट मला आपल्याला मुद्दाम सांगायची आहे की कसली शब्दपूजा आहे बरं? तर Geeta हा मंत्र आहे. जो मंत्र असतो त्याचा सुस्पष्ट शास्त्रशुद्ध उच्चार करावाच लागतो तर मंत्राचं फळ मिळतं. आणि हे मी सांगत नाही आहे, ज्ञानेश्वर माऊलीनं गीतेचं वर्णन करताना आणि शुद्ध गीतेचं वर्णन करताना ज्या ओव्या सांगितल्या आहेत त्याचा उल्लेख करतो, म्हणजे विषय स्पष्ट होईल. ही ओवी सुरेख आहे माऊलीची. अरे Geeta किती मोठी आहे, तुमचा माझा मी आत्ता म्हटलं श्वास आहे तो, पण Geeta किती मोठी आहे. ओवी अशी आहे बघा, साचची बोलाचे हे शास्त्र नव्हे संसार जिणते हे शस्त्र, आत्मा अवतरिते मंत्र अक्षरे इये. हे आत्मबोध करणारं शास्त्र आहे, संसार जिंकायला शिकवणारं शस्त्र आहे, नव्हे शब्दामध्येच तो अरूप आत्मा स्वरूप झालेला आहे, अशी ती अक्षरं आहेत. ही मंत्राक्षरं आहेत गीतेची आणि ज्ञानेश्वरीची. म्हणून कष्टपूर्वक वर्षभर खर्च करून आपण 700 श्लोक कंठस्थ करतो. माऊली म्हणते हे स्पष्ट शुद्ध असलंच पाहिजे. शब्द बघा, हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुरेख, तेत वर्ण वपू निर्दोष मिरवी तसे. एखादा माणूस मिरवतो कधी? सगळं सुंदर असेल तर. वर्ण वपू म्हणजे शब्दांची रचना, ही शब्दांची रचना सुंदर पाहिजे, त्यात अशेष शब्द ब्रह्म येईल आणि तुमचा उच्चार त्या गीतेला सुंदर मूर्ती करणारा झाला पाहिजे. का ज्ञानदेवच म्हणतात Geeta म्हणजे दुसरी काही नाही, हे तो हे तो वाङ्मयी मूर्ती श्री प्रभूची. या श्री प्रभूच्या साक्षीनं त्या वाङ्मयी मूर्तीचं मंत्राच्या रूपामध्ये याच्या पुढं 2.5 तास आपण पठण करूया. मध्ये 9व्या अध्यायानंतर काही सुट्टी असेल थोडा वेळ, पण अखंड स्मरण करूया. मनपूर्वक सांगतो, Geeta मंडळाच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं सांगतो की आजचा दिवस पुण्याच्या सांस्कृतिक जीवनामध्ये काही नवा पांडा सुरू करणारा असणार आहे. कारण 1500 लोकांनी 2.5 तास एकत्र येऊन शब्दपूजा बांधणं ही गोष्ट येरा गवाळाचे काम नोहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
आणि विश्वास असा हा गीताधर्म आपल्या रोमरोमात भिनवायचा असेल तर त्यासाठी केवळ शास्त्र, शस्त्र आणि मंत्र म्हणून ही Bhagavad Gita आपण हृदयावरती कोरून ठेवली पाहिजे. अखंड आपल्या रसनेद्वारे ती उच्चारत गेलं पाहिजे आणि आपणच उच्चारून थांबायचं नाहीये, तर ती आपण आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणामध्ये तिच्या लहरी पसराव्यात म्हणून इतरांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि तोच तर आजच्या महायज्ञाचा हेतू आहे. एकेका वास्तूचं भाग्य असतं आणि महत्त्व असतं, ते एक मिनिटात सांगितल्याशिवाय मला आपल्याला पाठाला सुरुवात करायला आनंद नाही वाटायचा. ज्या लोकमान्य टिळकांनी गीतेवरती कर्मयोगी अशी म्हणून तिची प्रस्तावना करून गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला, त्याच टिळकांनी या न्यू इंग्लिश स्कूल रमणबागची वास्तू उभारली. इथेच ज्ञानार्जनाचे धडे मिळवायला अनेकांनी कित्येक वर्ष सुरुवात केलेली आहे आणि अशा या वास्तूमध्ये आज आपल्याला हा Mahayadnya करता येणार आहे. तेव्हा लोकमान्य टिळकांचं स्मरण हा अविभाज्य भाग आहे आणि म्हणून त्यांचं या वास्तूमध्ये एकदा अतिशय आदरपूर्वक आणि श्रद्धेय अंतःकरणाने त्यांचं स्मरण. आणखी एक या वास्तूचं वैशिष्ट्य, कसा एकेका वास्तूला आशीर्वाद लाभतो. आपण सगळ्यांनी नुकतंच ऐकलं असेल की याच वास्तूमध्ये शिक्षण घेणाऱ्या 3000 विद्यार्थ्यांनी नुकतंच एकत्रितपणे टीमवर्क काय असतं, समूह काय करू शकतो, जसं आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे सर्वांनी एकत्रितपणे काय करावं ते, तसं जाणता राजाचा 3000 विद्यार्थी, पालक आणि शिक्षक सगळ्यांनी एकत्र येऊन लिमका बुकमध्ये नोंद व्हावी असा सुंदर कार्यक्रम सादर केला, तोही याच वास्तूमध्ये. असंही या वास्तूचं महत्त्व आहे. आणि त्याच्या पाठोपाठ आज आपण 2-2.5 हजार जण एकत्र जमून हा Geeta Mahayadnya याच वास्तूमध्ये संपन्न करतोय, हेही नक्कीच आपल्यालाही अभिमानास्पद आहे आणि या वास्तूलाही तेवढाच आनंद या कार्यक्रमामुळे मिळणार आहे. तेव्हा वास्तू प्रसन्न तर आपण प्रसन्न आणि आपण प्रसन्न तर वास्तू प्रसन्न, हे एकमेकांवर अवलंबून असणारं गणित आहे. तर अशा या वास्तूमध्ये आपण आता Geetapaath आला सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी एक दोन महत्त्वाच्या सूचना देते, त्या काळजीपूर्वक लक्षात घ्याव्यात आणि त्यानंतर आपला Mahayadnya सुरू होणार आहे.
उद्यासाठीच्या या सूचना आहेत. उद्याला Geeta धर्म मंडळातर्फे संपन्न होणारा गौरवचिन्ह प्रदान समारंभ, मगाशी दातार सरांनी उल्लेख केला की शृंगेरीला जाऊन आलेले आपले अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांनी पूर्ण Geeta कंठस्थ केली आहे आणि तिकडे जाऊन ते प्रोत्साहनार्थ पारितोषिक घेऊन आलेले आहेत. तर त्यांच्या गौरवचिन्हाचा प्रदान समारंभ कार्यक्रम उद्यान कार्यालयात होणार आहे, याची नोंद सगळ्यांनी घ्यावी. तसंच शृंगेरी येथील पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे त्या 2011 नंतरच्या सर्व विजेत्यांनी आपला आसन क्रमांक, म्हणजे उद्या कार्यक्रमात ज्यांना गौरवचिन्ह मिळणार आहे त्या सर्वांनी आपला आसन क्रमांक आपल्या Geeta धर्म मंडळाच्या ऑफिसच्या कार्यकर्त्या ज्या आहेत सुरेखा जोशी यांच्याकडून घ्याव्या, त्या आपल्याला नंतर दाराच्या इथे भेटतील. तेव्हा उद्याच्यासाठीचा आसन क्रमांक त्यांच्याकडून कलेक्ट करावा. आणखीन एक महत्त्वाची सूचना, पाठोपाठच आजची 30 तारीख, उद्याची 1 तारीख आणि परवा 2 डिसेंबर Geeta जयंती, मोक्षदा एकादशी. तर त्याही कार्यक्रमाची एक सूचना देते. मंगळवारी 2 डिसेंबर रोजी शोभायात्रा, Bhagavad Gita ग्रंथाची शोभायात्रा निघत असते. दरवर्षी हा कार्यक्रम होतो, याही वर्षी होणार आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण सर्व छात्रगण आनंदाने आणि उत्साहाने घरचं कार्य समजून सहभागी व्हायला येणार आहोत. सर्व छात्रांची उपस्थिती Geeta धर्म मंडळाजवळ दुपारी 3:30 वाजता अपेक्षित आहे. तेव्हा इथे उपस्थित असलेल्या सर्वांनी तर यायचंच आहे, पण त्याहीपेक्षा अधिक संख्येने या शोभायात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी Geeta धर्म मंडळ या ठिकाणी 2 डिसेंबरला दुपारी 3:30 वाजता यायचं आहे. मगाशी मी जी सूचना उद्याच्या कार्यक्रमाची सांगितली तो कार्यक्रम उद्यान प्रसाद कार्यालयात संध्याकाळी 5:30 वाजता आहे. तर त्यापूर्वी आपण त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती. आता यानंतर आपला महत्त्वाचा यज्ञ संपन्न होण्यापूर्वी तयारी लागते ना, वेदी वगैरे तयार करावी लागते, सगळ्यांना निमंत्रणं द्यावी लागतात. आता हे सगळं कार्य आपलं संपन्न झालेलं आहे, वेदी तयार आहे. या ठिकाणी 60-70 ऋत्विक ज्याला आपण म्हणतो ते आलेले आहेत, यजमान आहेत, सगळेजण साक्षात योगेश्वर आपल्यावरती कृपादृष्टी ठेवून आहे. तर आता हा Mahayadnya आपण संपन्न करणार आहोत. तर या Mahayadnya सुरू करण्यासाठी ज्या काय आपल्याला सूचना द्यायच्या आहेत आणि Mahayadnya कशा प्रकारे संपन्न होईल त्याचाही विधी असतो, तो सगळा कार्यक्रम कसा होईल हे ज्या आपल्याला सांगणार आहेत त्या शैलजाताई भानेगावकर यांच्या हाती मी यापुढची सूत्र सोपवते.